सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 25 ऑक्टोबर 2025. पोलीस अधिकाऱ्यांचा मानसिक छळ सहन न झाल्याने फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या. त्यांना होणाऱ्या अडचणीबाबत आणि छळाबाबत त्यांनी फलटण डीवायएसपी यांना तक्रार अर्ज केला होता. तसेच फलटण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महाडिक यांना कल्पना दिली होती, पण त्यांनी लक्ष दिले नाही. तक्रारीमध्ये त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जायपत्रे, पोलीस उपनिरीक्षक पाटील, पोलीस उपनिरीक्षक बदने यांच्याबाबत तक्रार केली होती. लैंगिक शोषण, उलटसुलट कामे, चौकशीचा फेरा, खासदाराच्या पीएचा दबाव, गाव खेड्यातून आलेल्या मुलीवर इतका दबाव टाकला गेला की मानसिक रुग्ण व्हायची बाकी होती. शेवटी सहनशीलतेचा अंत झाल्याने त्या महिला डॉक्टरने आत्महत्या केली. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या माहिती अर्जावर कार्यवाही नाही. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी तक्रार अर्जावर काय कार्यवाही करण्यात आली याबाबत फलटण डीवायएसपी यांना माहिती अधिकारातही अर्ज केला होता. याबाबत फलटण डीवायएसपी यांनी कोणतेही उत्तर दिले नाही व कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे शेवटी या सर्व गोष्टींना कंटाळून महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी जीवन सुसाईड नोट लिहित संपवले. फलटण येथील माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि विद्यमान आमदार सचिन पाटील यांचा फलटणमध्ये उच्छाद, अंबादास दानवे यांचा आरोप. फलटण येथील माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि विद्यमान आमदार सचिन पाटील आणि खासदारांचे भाऊ यांनी फलटणमध्ये उच्छाद मांडला आहे. माजी खासदारांचे पीए राजेंद्र शिंदे व नागटिळक यांच्या फोनवरून खासदारांनी डॉक्टर संपदा यांना सुनावणे होते. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणातील कॉल रेकॉर्ड तपासा म्हणजे सत्य बाहेर येईल, रामराजे नाईक निंबाळकर. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी 2 दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. या प्रकरणातील कॉल रेकॉर्ड तपासा म्हणजे सत्य बाहेर येईल असे विधान रामराजे नाईक निंबाळकर यांनी केले आहे. त्यामुळे कोणाचा दबाव होता हेही समोर येईल असेही ते म्हणाले. आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्या तक्रार अर्जात खासदारांच्या दोन पेगडून त्रास होत असल्याचे नमूद केले आहे. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलेल्या वक्तव्याला महत्व प्राप्त होते. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरची आत्महत्या प्रकरणातील गुन्हेगारांवर कारवाईची काँग्रेसची मागणी. फलटण येथील डॉक्टर युवती आत्महत्या प्रकरणी सर्व गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पोलिसांचे काम हे जनतेचे रक्षण करण्याचे आहे. महाराष्ट्र पोलिसांचा आतापर्यंत तसा लौकिक आहे, पण तेच पोलीस जर महिलांचे शोषण करत असतील तर न्याय मिळणार कसा, असा सवाल त्यांनी पोलीस अधीक्षक यांना विचारला आहे. पाटण तहसील कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन शेतकरी संघटना किसान मंचचे आंदोलन. पाटण तहसील कार्यालयासमोर शेतकरी संघटना किसान मंचचे पाटण तालुका अध्यक्ष प्रपंच पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चटणी भाकर खाऊन फडणवीस सरकारचा निषेध करत आंदोलन करण्यात आले. राज्यात गेल्या काही दिवसात ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी तसेच विरोधी पक्षातील नेत्यांनी काळी दिवाळी साजरी करत फडणवीस सरकारचा निषेध केला होता. परंतु मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही मुख्यमंत्र्यांनी केवळ शेतकऱ्यांना भूलथापा देण्याचे काम केले आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांचं सध्याचं दुःख मोजदार करण्याच्या पलीकडे असताना या सरकारला आगामी निवडणुका जिंकण्याचा ढोळ लागला आहे. राज्यातील तमाम शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे, त्याचेच प्रत्युत्तर हे आंदोलन आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा तडाखा. गेले 2 दिवस अवकाळी पावसाचा तडाखा बसत आहे.
गुरुवारी व शुक्रवारी अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक लोकांची तारांबळ उडाली आणि काही ठिकाणी नुकसानही झाले. ही परिस्थिती शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी आहे. सत्यमनगर सातारा येथे सुमारे 8 लाखांची घरफोडी. सत्यमनगर सातारा येथील घरामध्ये अज्ञाताने घुसून 8 लाख रुपयांच्या सोन्याची चोरी केली. कल्पना संदीप सोनावणे वय 47 राहणार सेवागिरी नगरी सत्यमनगर सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार दिनांक 6 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान घडला. नाशिक अतित तालुका सातारा प्रवासादरम्यान 3 तोळे वजनांच्या दागिन्यांची चोरी. हा प्रकार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30 ते 19 ऑक्टोबर रोजी पहाटे 5:15 या सुमारच्या बस प्रवासात घडला. या प्रकरणी माधुरी सचिन यादव वय 37 सध्या राहणार नाशिक, मूळ राहणार अतित तालुका सातारा यांनी बोरगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिली आहे. कराड येथे प्रशासकीय कार्यालयासमोर अनोखे फराळ आंदोलन, गणेश पवार यांनी नोंदवला प्रशासनाचा निषेध. कापिल तालुका कराड गावातील बोगस मतदान प्रकरणी निवडणूक प्रशासनाविरोधात सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला बुधवारी 14वा दिवस पूर्ण झाला. या दिवशी त्यांनी प्रशासकीय कार्यालयासमोर अनोखे फराळ आंदोलन करून दिवाळीच्या सणात आंदोलन करण्यास भाग पडल्याचे सांगत निषेध नोंदवला. त्यांच्या अनोख्या फराळ आंदोलनाला अनेकांची उपस्थिती होती. किवळ तालुका कराड येथे बिबट्याच्या हल्ल्यात काळवट ठार. किवळ तालुका कराड येथे गत 1 ते 1.5 महिन्यांपासून बिबट्याचा वावर सुरू असून गुरुवारी काळवट नावाच्या शिवारात असलेल्या राहुल चंद्रकांत साळुंके यांच्या गोट्यातील HP जातीच्या 4 महिन्याच्या कालावधीवर हल्ला करून बिबट्याने ठार केल्याची गुरुवारी घटना घडली आहे. यासह आजवर शेळ्या, कुत्री फस्त केल्याच्या घटना असून शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांच्याकडून होत आहे. वायू दलातील जवानास कोरेगाव महादेवनगर येथे बेदम मारहाण. कायदा सुव्यवस्थेचे कोरेगावात धिंदवडे. कोरेगाव महादेवनगर येथे चारचाकी गाडीवर दुचाकीवर युवक संभाषण करत असताना पुढे जाण्यास पुरेसा रस्ता असल्याने हॉर्न दिल्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात भारतीय वायुसेनेच्या जवानास बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी जवान संग्राम उत्तम कदम यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.